नमस्कार, मी मनाली. न्यूज एटीन लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कोरोनाचा जगभरामध्ये जो वाढता प्रादुर्भाव आहे यापासून स्वतःचा बचाव कसा करावा याविषयी माहिती देण्यासाठी आज आपल्यासोबत नाशिकहून आहेत डॉक्टर लीना बनसोड, या मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत. डॉक्टर लीना, आपलं न्यूज एटीन लोकमतमध्ये खूप मनापासून स्वागत आहे. खरं तर कोरोनानं संपूर्ण राज्याला आज ग्रासलेला आहे, चिंताग्रस्त झालेला आहे, दिवसेंदिवस आकडा वाढतोय. ग्रामीण भागात सुद्धा का जे कार्यपद्धत आहे ती आता अधिक गतिमान करण्यात आलेली आहे.
नमस्कार. सर्वप्रथम मी आपलं आभार व्यक्त करते की आपण मला ही संधी दिली आपल्या सर्वांशी आणि आपल्या श्रोत्यांशी संवाद साधण्याची.
जसं मी आता म्हटलं की एकतर कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव आहे, दिवसेंदिवस राज्यभरामध्ये कोरोनाग्रस्तांची संख्या वाढतीये. आत्ताच थोड्या वेळापूर्वी मुंबईतली बातमी आलेली आहे, ती म्हणजे आईसह तीन दिवसाच्या तान्ह्या बाळाला कोरोनाची लागण झाली आणि ते त्या त्या महिलेच्या पतीचं म्हणणं आहे की कोरोनाग्रस्त वॉर्डमध्ये ठेवल्यामुळे ही लागण झालेली आहे.
हो,
अनेक घटना आता समोर येत आहेत. तुम्ही काय सांगाल, नाशिकमध्ये सध्या तुम्ही आहात, नाशिकमध्ये कशा पद्धतीनं सगळी कार्यपद्धत जी आहे ती गतिमान करण्यात आलेली आहे, तिथं सध्या काय परिस्थिती आहे?
मी ग्रामीण भागासाठी बोलू इच्छिते की आमच्याकडे ग्रामीण भागातनं आत्तापर्यंत आपल्याला एक कोरोनाचा रुग्ण आढळलेला आहे आणि त्याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असून त्याची प्रकृती सुधारते आहे.
हम्म
ही व्यक्ती ग्रामीण भागातली असल्यामुळे आम्ही त्या परिसरामध्ये आणि त्या परिसरापासून साधारणतः पाच किलोमीटर अंतराच्या रेडियसमध्ये आम्ही फार मोठ्या प्रमाणावरती जनजागृतीची मोहीम हाती घेतली आणि जवळपास आत्तापर्यंत ऐंशी लोकांचं पूर्ण तपासणी आम्ही त्या एरियामध्ये करून घेतलेली आहे. इतकंच नव्हे तर राज्यातल्या जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामध्ये आम्ही फार मोठ्या प्रमाणावरती आणि आधीपासून जनजागृती सुरू केली होती. प्रत्येक गावामध्ये दवंडी देण्यात आली आणि दवंडीच्या माध्यमातून कोरोनाचा प्रसार कसा थांबवता येईल आणि कोरोना आपल्याला कोरोना होऊ नये याच्यासाठी काय काय काळजी घ्यायची आहे या संदर्भातली फार मोठी जनजागृती सगळ्या ग्रामपंचायत मार्फत करण्यात आली. त्याचबरोबर आम्ही फ्युमिगेशन आणि स्प्रेइंगचा खूप मोठा कार्यक्रम हाती घेतला. प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणावरती फ्युमिगेशन आणि स्प्रेइंगचं काम हाती घेतल्या घेतल्या घेतलेलं आहे आणि ते अजूनही सुरू आहे. आमच्या अंगणवाडी सेविका आणि आमच्या आशा वर्कर्सनी अतिशय उत्कृष्ट काम या दरम्यान केलेलं आहे. घरोघरी जाऊन जनजागृती करणे, महिला बचत गट असो किंवा स्तनदा माता असो, प्रेग्नंट मदर्स असो, या सगळ्यांशी संवाद साधणं आणि कोरोनापासून आपला बचाव कसा करता येईल याची अतिशय उत्कृष्ट माहिती ही आमच्या सर्व महिला भगिनींपर्यंत पोहोचवण्याचं काम आशा आणि अंगणवाडी वर्कर्सनी केलेलं आहे. थोडक्यामध्ये गाव पातळीवरील सर्व यंत्रणा, मग ते सरपंच, ग्रामपंचायत मेंबर्स असो किंवा आमची अंगणवाडी वर्कर, आशा कार्यकर्ती, ह्या सगळ्यांनी आणि ग्रामसेवक ह्या सगळ्यांनी मिळून अतिशय उत्कृष्ट काम आत्तापर्यंत जनजागृती आणि उपाययोजना करण्याचं केलेलं आहे.
अगदी बरोबर आहे लीनाजी. खरं तर ग्रामीण भागामध्ये तुम्ही अतिशय उत्कृष्ट काम करतायत, ताकदीनं काम करतायत. राज्यातल्या उत्कृष्ट महिलांमध्ये काम करणाऱ्या महिलांमध्ये तुमचं देखील नाव घेतलं जातं. जसं आता तुम्ही सांगितलं अंगणवाडीच्या सेविकांना मदतीला घेऊन तुम्ही ग्रामीण भागामध्ये जनजागृती केली आहे, मात्र पोषण आहार जो आहे त्याचा तुटवडा होऊ नये यासाठी कोणकोणती खबरदारी घेण्यात आली आहे?
आमच्याकडे जवळपास आता दोन आठवड्यापासून शाळा आणि अंगणवाड्या बंद करण्यात आल्या होत्या आणि त्याच्यामुळे शाळेमध्ये असलेला जो पोषण आहार आहे त्यासाठी आम्ही पाठपुरावा करून शासनाने अतिशय उत्तम निर्णय घेतला की तो पोषण आहार आता विद्यार्थ्यांना द्यायचा आहे. म्हणजे आधी शाळेमध्ये जो आहार शिजवून देण्यात येत होता तसं न देता पालकांच्या मार्फत ह्या मुलांना आणि बालकांना हा आहार मिळवण्यासाठी आम्ही आता प्रयत्न सुरू केलेले आहेत. मला सांगायला आनंद होतो की शनिवारपर्यंत, येत्या शनिवारपर्यंत शंभर टक्के बालकांपर्यंत हा पोषण आहार पोहोचवण्यात येईल आणि अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पालक शाळांमध्ये येत आहेत आणि सोशल डिस्टन्सिंग पाळून पोषण आहाराचं वितरण हे सुरू केलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आणि नाशिकसाठी फार महत्त्वाचा आहे तो म्हणजे बालकांचं, लहान मुलांमधलं, अंगणवाडीमध्ये जाणाऱ्या मुलांमधलं कुपोषण आणि त्याकरता शासनाने टेक होम राशन हे सहा महिने ते सहा वर्षाच्या सर्व बालकांना टेक होम राशन घरी पाठवण्याची, पोहोचवण्याची व्यवस्था केलेली आहे आणि त्या त्याचा अवलंब करून आमच्या सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस या घरोघरी राशन पोहोचवण्याचं काम करत आहेत. निश्चितपणे आम्हाला काळजी आहे की आमचं एकही मूल कुपोषित होणार नाही आणि पुढचे कॉम्प्लिकेशन्स टाळावे याच्याकरता शासनाच्या मदतीने आणि आमच्या फील्ड वर्कर्सच्या मदतीने आम्ही हे काम करतो आहोत.
नक्कीच लीनाजी, हे अत्यंत महत्त्वाची बाब आहे, कारण कोरोनाचं संकट तर एकीकडे आहे, त्याचबरोबर येणाऱ्या पुढच्या काही दिवसांमधलं आर्थिक संकट असेल, त्याचबरोबर अन्न पाण्यासाठी सुद्धा काही नागरिकांना संकटाला सामोरं जावं लागतंय. या सगळ्याची खबरदारी तुम्ही खरं तर घेताय. जसं आपण पाहतोय नाशिकमध्ये सुद्धा कोरोनाची लागण झालेली आहे, ग्रामीण भागामध्ये काही ठिकाणी आपल्याला कोरोनाग्रस्त आढळलेले आहेत, त्यामुळे पंधरा तालुक्यांमध्ये तुम्ही साधारण काम करताय, तर तिथं कशा पद्धतीनं जनजागृती केली जातीये, दवंडी सुद्धा तिथे देण्यात येते.
हो,
नागरिक जे आहेत ते काही नागरिक अजूनही याला गांभीर्यानं घेत नाहीयेत, काही जण भाजी खरेदी असेल किंवा इतर गोष्टींसाठी आपल्याला सार्वजनिक ठिकाणी देखील पाहायला मिळत आहे.
आम्ही या बाबतीमध्ये असं अशा सूचना दिल्या आणि बऱ्याच ग्रामपंचायतींनी त्याचं अतिशय चांगलं त्या सूचनांचं पालन केलेलं आहे की त्यांनी आता गावोगावी असे महिला किंवा पुरुष आयडेंटिफाय केलेले आहेत की जे भाजी मोठ्या बाजारातनं भाजी खरेदी करून आणतायत आणि ती किरकोळ विक्री गावांमध्ये करतायत आणि त्यामुळे सोशल डिस्टन्सिंग पाळलं जातं आहे, नागरिकांची गर्दी होत नाहीये आणि त्याचबरोबर नागरिकांना त्यांच्या घरी भाजी मिळते आहे. एक गाव, आमच्याकडे एक गाव आहे म्हाळस कोरे नावाचं, तिथे एका महिला बचत गटाने, हिरकणी महिला बचत गट त्याचं नाव आहे, त्या महिला बचत गटाने किराणाचं दुकान उघडलेलं आहे आणि त्या माध्यमातून त्या अतिशय स्वस्त दरामध्ये ना नफा ना तोटा ह्या पद्धतीने ते नागरिकांना किराणा माल उपलब्ध करून देत आहेत. त्याच्यामुळे भाजी असो, किराणा असो, आमच्या महिला बचत गटांनी अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे आणि त्यांचं काम सुरू आहे की गावामध्ये जनतेपर्यंत विविध सेवा त्या पोचवत आहेत. इतकंच नव्हे तर आमच्याकडे मास्क तयार करण्याचं फार मोठं काम महिला बचत गटांच्या मार्फत करण्यात आलं. नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आणि आमच्या फील्ड वर्कर्सच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने साधारणतः पन्नास हजार मास्क हे महिला बचत गटांमार्फत तयार करण्यात आले असून त्याचं वितरणही करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे फार मोठी आणि मला वाटतं ही स्त्री शक्ती आणि ही महिलांची जी ताकद आहे त्याचा फार मोठा प्रत्यय आम्हाला ग्रामीण भागामध्ये येतो आहोत. त्याचबरोबर ज्यावेळी आधी म्हणजे लॉकडाऊनच्या आधी जेव्हा आमच्या फार मोठ्या प्रमाणात महिला बचत गट नाशिकमध्ये आहेत आणि त्या त्यांच्या माध्यमातून आम्ही हात धुण्याची मोहीम ही या जिल्ह्यामध्ये नाशिकमध्ये फार मोठ्या प्रमाणात ती राबवली होती. प्रत्येक बचत गटाला आम्ही सांगितलं होतं की त्यांची जी सभा आहे ती हात धुवूनच त्यांनी सुरू करावी. जेव्हा शाळा सुरू होत्या, अंगणवाड्या सुरू होत्या, तेव्हा आमचा प्रयत्न होता की प्रत्येक शाळेतलं मूल हे हात धुवूनच वर्गामध्ये जाईल, अंगणवाडीतलं बालक हे हात धुवूनच अंगणवाडीमध्ये जाईल. तर अशा पद्धतीने जनजागृतीच्या माध्यमातून, कृतीच्या माध्यमातून कोरोनाचा प्रसार थांबवण्याचं संपूर्ण काम हे आमच्या ग्रामीण पातळीवरती सुरू आहे आणि त्याचा परिणाम म्हणून आतापर्यंत एक रुग्ण आहे सध्या.
अगदी बरोबर आहे. त्यामुळे नागरिकांना देखील याचा खूप आपण म्हणतोय की नागरिकांनी जागरूक होणं, गांभीर्यानं घेणं या सगळ्याला मदत होतीये. इतर ग्रामीण ठिकाणाची परिस्थिती पाहता, इतर इतर जिल्ह्यांची परिस्थिती पाहता तुम्ही काय सांगू शक काय सांगू इच्छिता? कारण अनेक ठिकाणी अजूनही आपण पाहिलं तर सोशल डिस्टन्सिंग जे आहे त्याला गांभीर्यानं घेत नाहीयेत, त्याला जे नियम करण्यात आलेले आहेत केंद्र सरकारकडनं, राज्य सरकारकडनं, ते नियम काटेकोर पद्धतीनं पाळले जात नाहीयेत, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
मला वाटतं प्रत्येक जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती ह्याविषयी काम होतं आहे आणि माझे सगळे सहकारी अधिकारी प्रत्येक जिल्ह्यातले अतिशय चांगलं काम जनजागृती करण्याचं करता आहेत. पण तरी काही काही ठिकाणी काही काही परिस्थितीमध्ये असं होतं की नागरिक कधी ऐकत नाहीत, कधी त्यांचेही काही प्रश्न असतात आणि म्हणून त्यांना घराच्या बाहेर पडावं लागतं. पण मला असं वाटतं की जनजागृती करत राहणं, सतत लोकांशी संवाद साधत राहणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आम्ही याबाबतीत अजूनही एक काम असं करतो आहोत की आमचे जे सरपंच आहेत त्यांच्याशी आमचे अधिकारी आता फोन करून बोलायला लागले आहेत. तर विविध पातळीवरचे अधिकारी, सरपंच, ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतच्या सदस्यांची फोनद्वारे बोलता आहेत आणि त्यांना त्यांना देखील त्यांची पण जनजागृती या माध्यमातून करतायत. आणि म्हणून सगळ्यांचं सहकार्य नसेल तर हा हे आपण यशस्वीपणे करू शकणार नाही. आणि त्याचं एक महत्त्वाचं माध्यम म्हणजे कम्युनिकेशन, संवाद, ह्याचा उपयोग आम्ही फार मोठ्या प्रमाणावर करतोय आणि कदाचित त्याच्यामुळे आम्हाला हे यश मिळत मिळतंय.
लीनाजी, त्यामुळे जागरण, आवाहन आणि त्याचबरोबर आता तुम्ही म्हणालात संवाद, ही एक त्रिस्तरीय जी रचना आहे ती साधारण कशा पद्धतीनं असली पाहिजे, कशा पद्धतीनं ती राबवली गेली पाहिजे?
आम्ही आता आमच्या लेवलवरती जिल्हा परिषद पातळीवरती आम्ही आठ अधिकाऱ्यांची नेमणूक केलेली आहे आणि त्या आठ अधिकाऱ्यांना वि अगदी विशिष्ट अशा जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. मग काहींना इन्फ्रास्ट्रक्चरची जबाबदारी आहे, काही अधिकारी आहेत की जे प्रत्येक म्हणजे एक एक ॲम्ब्युलन्स आमची सुस्थितीत असावी ह्याच्या यासाठी प्रयत्न करतायत, काही अधिकारी आहेत की जे गावातला पाणी पुरवठा सुरळीत राहावा याच्यासाठी प्रयत्न करतायत. त्यामुळे अशी एक जबाबदारी दिलेली आहे. एक मोठं काम आम्ही जो करतोय आणि जे मला सांगायला शेअर करायला आवडेल ते म्हणजे की उमेद नावाचं अभियान महाराष्ट्रामध्ये आहे, ज्याच्यामध्ये बचत गटाच्या माध्यमातून फार मोठं काम चाललेलं आहे. आणि या उमेद अभियानामध्ये वल्नरेबिलिटी रिडक्शन फंड म्हणजे जोखीम प्रवणता निधी हा बचत गटांना आणि ग्रामसंघांना दिला गेलेला आहे. या ग्रामसंघांच्या जोखीम प्रवणता निधीचं नियोजन आता गाव पातळीवर चाललं आहे. त्याचा फार मोठा उपयोग ह्या ग्रामीण महिलांना होणार आहे. त्यामध्ये आता शासनाकडनं अन्नधान्य तर मिळणार मिळणार मिळतं आहे, पण त्याचबरोबर इतर सामानाची गरज पडते, इतर किराणा मालाची गरज पडते आणि त्याच्याकरता ग्रामीणांकडे निधी नसतो. आणि म्हणून ग्रा बचत गटातला रिव्हॉल्विंग फंड असो किंवा व्ही आर एफ असो, तर त्याचं अतिशय चांगलं नियोजन करून गावातल्या महिलांपर्यंत कॅश ट्रान्सफर करणं हे आता फार मोठं काम आहे आणि त्याच्यासाठी आमचे काही अधिकारी आम्ही नेमलेले आहेत, ते ह्याच्यासाठी मदत करतायत. तर अशा विविध जबाबदाऱ्या आम्ही जिल्हा पातळीवर दिलेल्या आहेत, त्याचबरोबर तालुका पातळीवर आहे. आणि सगळ्यात महत्त्व महत्त्वाचं म्हणजे आम्ही फूड सिक्युरिटी कमिटीज आता गावात तयार करतो आहोत. मग त्यामध्ये गावात काम करणारे आमचे वर्कर्स असो, गावकरी असो, यांच्या मदतीने आणि महिला बचत गट असो, फूड सिक्युरिटी कमिटीज याच्या माध्यमातून गावात कोणीही उपाशी राहणार नाही आणि गावामध्ये सगळ्या सुविधा त्यांना मिळतील याचं नियोजन फूड सिक्युरिटी कमिटी करणार आहे.
हम्म
त्याच्यामुळे अशा तीनही पातळीवरचं नियोजन आणि एकमेकांच्या कोऑर्डिनेशनने त्याची अंमलबजावणी हे काम आम्ही करतो आहोत.
अगदी खरं आहे लीनाजी, पण हे सगळं करत असताना एकतर महिलांना रोजगार मिळतोय हे अतिशय महत्त्वाची बाब आहे, कारण कोरोनानंतरचं येणारं पुढचं आर्थिक संकट यानं सुद्धा अनेक जण खरं तर चिंताग्रस्त झालेले आहेत आणि हे सगळं करत असताना हायजीन हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आहे.
हो, निश्चितपणे. आणि त्याच्यामुळेच मी जसं मगाशी सांगितलं की हात धुवा मोहीम ही अतिशय पॉप्युलर झालेली मोहीम आहे गावांमध्ये. आता प्रत्येक नागरिकाला त्याचं महत्त्व पटलेलं आहे आणि prevention is better than cure. त्याच्यामुळे अशा छोट्या छोट्या गोष्टी आधीपासूनच केल्या तर या रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला होणार नाही या भूमिकेतनंच आम्ही प्रिव्हेंटिव्ह मेजर्स फार आधीपासून घ्यायला सुरुवात केलेली आहे. आणि आम्ही लाईव्हलीहूडमध्ये आम्ही त्याचं रूपांतरण करतो. जसं मी आपल्याला सांगितलं की जसं मी आपल्याला सांगितलं की म महिलांनी मास्क तयार करण्याचा उद्योग सुरू केला, महिलांनी राशन दुकान उघडलेलं आहे, महिला आता भाजी विकत आहेत. अशा छोट्या छोट्या लाईव्हलीहूड इनिशिएटिव्ज आणि उपजीविकांची साधनं त्यांना उपलब्ध करून देण्याचं कामही M S R L M म्हणजे उमेद या अभियानाअंतर्गत आम्ही करतो आहोत आणि ते आम्ही अव्याहतपणे सुरू ठेवणार आहोत.
जसं आता तुम्ही सांगितलं की तुमच्या ग्रामीण भागामधल्या काही महिला आहेत ज्यांना सोबतीला घेऊन त्यांनी मास्क देखील बनवलेले आहेत, त्यांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. काल आमच्यासोबत एक नाशिकमधले सर्जन होते, सिव्हिल सर्जन, त्यांचं म्हणणं होतं की नाशिकमध्ये काही प्रमाणामध्ये जे फोन येत होते, लोकांचे जे प्रश्न येत होते, त्या त्यांच्या म्हणण्यानुसार असं होतं की मास्कचा तुटवडा होतोय. मग तुम्ही जे मास्क बनवतायत ते तिथपर्यंत पोहोचतायत का?
निश्चितपणे आमच्या एक तर फ्रंटलाईन वर्कर्ससाठी सुरुवात आम्ही अशी केली की फ्रंटलाईन वर्कर्सला आम्ही सर्जिकल मास्क द्यायचं, इथून सुरुवात झाली. कारण की त्यावेळी आमच्या लक्षात येत होतं की जे थ्री प्लाय मास्क आहेत ते पुरुष पुरेशा प्रमाणात तेव्हा उपलब्ध नव्हते, साधारणतः दोन दोन आठवड्यांपूर्वी. आणि म्हणून आमच्या डोक्यात ही कल्पना आली की ठीक आहे, आमच्या महिला भगिनी आहेत, त्यांना शिवणकला येते आहे, त्यांना आम्ही का इन्व्हॉल्व्ह करू नये, आणि तिथून ती सुरुवात झाली. आणि मला सांगायला आनंद होतो आहे की आमच्या साधारणतः साडेचार हजार अंगणवाडी सेविका आहेत, आमच्या तीन हजार आशा वर्कर्स आहेत, तर ह्या सगळ्यांना हे सर्जिकल मास्क बचत गटांनी उपलब्ध करून दिले. त्याचबरोबर नागरिकही त्यांच्यासमोर येऊ लागले की ठीक आहे, तुम्ही करता आता आमच्यासाठी पण करा. आणि त्याच्यामुळे नागरिकांना ज्यांना ज्यांना मास्क हवे होते त्यांच्या देखील त्यांच्या देखील मागणीची पूर्तता ही बचत गटांमार्फत सुरू करण्यात आली. आणि त्याचबरोबर आम्ही आमच्या तालुकास्तरीय अधिकाऱ्यांना, जिल्हास्तरीय अधिकाऱ्यांना देखील आवाहन केलेलं आहे की जिथे जिथे आवश्यकता असेल आम्हाला कळवावं, आम्ही तात्काळ त्याचा पुरवठा करायला तयार आहोत.
जसं शहरामध्ये आपण पाहतोय म्हणजे सुशिक्षित लोकसुद्धा आज कोरोनासारखा इतका मोठा गंभीर आजार आहे ज्याने जगभराला खरं तर पछाडून सोडलेलं आहे आणि तरी देखील सोशल डिस्टन्सिंग सारख्या गोष्टी पाळत नाहीयेत. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये कोरोनाचं महत्त्व समजावून सांगताना, त्याचं गांभीर्य सांगताना तुम्हाला थोडीफार कसरत झाली का आणि कशा पद्धतीनं तुम्ही त्यांना समजावलं?
कधी कधी मला वाटतं की चांगला, जास्ती चांगला रिस्पॉन्स ग्रामीण भागातनं येतो आणि जास्ती लवकर येतो असं मला वाटतं. आणि त्यामुळे सोशल डिस्टन्सिंग चे आम्ही काही प्रयोग केले जे इतरही जिल्ह्यांमधनं झालेलं आहे. किराणाच्या दुकानात असो किंवा इव्हन पी एच सीमध्ये जेव्हा रुग्ण जात आहेत तर तेव्हा आम्ही मार्किंग करून दिलेले आहे की असे गोल गोल करून दिलेले आहेत आणि तिथे नागरिक उभे राहे, असे अनेक फोटोग्राफ्स, अनेक व्हिडिओज माझ्यापर्यंत येऊन पोचत आहेत. आणि त्याच्यामुळे हे दिसतं आहे की लोकसहभाग खूप महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये लोकांचं सहकार्य नसेल, लोकांना त्याची जाणीव नसेल तर हे आम्ही सक्सेसफुली यशस्वीपणे करू शकत नाही. कदाचित त्याच्यामध्ये लोकांना हे वाटत असेल की ग्रामीण भागामध्ये आरोग्याच्या ज्या सोयीसुविधा आहेत त्या शहरांइतक्या चांगल्या नाहीत आणि म्हणून त्यांना असं वाटत असेल की नाही, आपण आधीपासूनच प्रतिबंधात्मक उपाययोजना आधीपासून करायला हव्या असं ग्रा ग्रामीणांना देखील लक्षात आलं असेल आणि त्याहीमुळे ते आम्हाला अधिक चांगलं सहकार्य करत असतील. पण मला अतिशय आनंद होतोय की गावामध्ये सोशल डिस्टन्सिंग असो किंवा घराबाहेर न पडणं असो, हे अतिशय चांगल्या पद्धतीने लहान लहान गावांपर्यंत नागरिक पाळताना दिसत आहेत.
सावधान, बाहेर कोरोना आहे, घरी राहा, सुरक्षित राहा. कोरोनाचा मुकाबला कसा करायचा यासाठीच आपल्यासोबत आहेत नाशिकहून मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर लीना बनसोड. खरं तर ग्रामीण भागामध्ये लीना बनसोड यांचं मोठं कार्य सुरू आहे. ग्रामीण पातळीवर महिलांना घेऊन मास्क बनवणं असेल, त्याचबरोबर जनजागृती असेल, आवाहन असेल, असं सगळ्या गोष्टी त्या या तिथल्या नाशिकमधल्या ग्रामीण भागातल्या नागरिकांना सोबत घेऊन करतायत. पुन्हा एकदा जाऊयात लीना बनसोड यांच्याकडे. जसं लीनाजी तुम्ही म्हणालात की कधी कधी शहरामध्ये या गोष्टींची अंमलबजावणी होत नाही, पण लगेच ग्रामीण भागामध्ये ती अंमलबजावणी केली जाते. अनेक नागरिक जे आहेत ते विविध राज्यांमध्ये, विविध शहरांमध्ये खरं तर आजच्या या लॉकडाऊनच्या परिस्थितीमध्ये अडकलेले आहेत आणि त्यामुळे आपल्या घरी त्यांना कसं परतायचं, घरच्यांना सुद्धा ओढ लागलेली आहे की आमची घरातली मंडळी जी रोजंदारीसाठी, कामासाठी बाहेर गेलेली आहे ती आपल्या घरी कशी येणार. कदाचित तुमच्याशी सुद्धा या विषयावर ते संवाद साधत असतील.
निश्चितपणे आमच्याकडे लॉकडाऊनच्या सुरुवातीला किंवा सुरुवातीच्या काळामध्ये जवळपास चाळीस हजार नागरिक हे विविध शहरांमधनं नाशिक जिल्ह्यामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये आले. त्याचबरोबर सध्या साधारणतः तीन साडेतीन हजार लोक असे आहेत की जे आपण शासनाने निर्माण केलेल्या शेल्टर्समध्ये थांबलेले आहेत आणि त्यांच्याबरोबर आमचा संवाद सुरू आहे, त्यांना धीर देण्याचं काम आम्ही करतो आहोत. आणि ही जी चाळीस हजार लोक जी परत आले त्यांची आम्ही पंचायत पी एच सीच्या मार्फत पंचायत समिती असो किंवा ग्रामपंचायत आणि प्रायमरी हेल्थ सेंटर यांच्या मार्फत आम्ही प्राथमिक तपासणी देखील करून घेतलेली आहे आणि त्यांना धीर देण्याचं काम केलेलं आहे की काय कुठले जरी तुम्हाला सिम्पटम्स आले तर तात्काळ प्रायमरी हेल्थ सेंटरशी तुम्ही संपर्क साधा. आणि त्याच्यामुळे जसं मी सांगते की संवाद साधत राहणं, विविध पातळीवरती संवाद साधला तर लोक ऐकतात आणि त्यांना देखील काळजी आहेच त्यांची आणि त्यांच्या कुटुंबियांची, आणि म्हणून संवाद चांगल्या पद्धतीने साधला तर गोष्टी सोप्या होतात आणि तेच काम आम्ही करतो आहोत.
अगदी खरं आहे लीनाजी, मात्र हे सगळं करत असताना तुमच्यासोबतची यंत्रणा, त्यांची काळजी घेणं, तिथल्या नागरिकांची काळजी घेणं आणि यासोबत स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबाची काळजी घेणं हे आजच्या घडीला, आजच्या क्षणाला अत्यंत गरजेचं आहे. तर या सगळ्या जबाबदारी तुम्ही कशा पेलताय?
मला इथे मगाशी आपण म्हणला की हे काम लीना बनसोड करतायत, तर हे लीना बनसोड नाही करत आहेत. लीना बनसोडांबरोबर वीस हजार जिल्हा परिषदेचे कर्मचारी आहेत, आमचे सगळे सन्माननीय जिल्हा परिषद अध्यक्ष, पदाधिकारी, सगळे सब सदस्य हे सगळे आमच्यासोबत आहेत आणि मुख्य म्हणजे आमच्या गावाचे सरपंच, ग्रामसेवक आणि ग्रामपंचायतचे सगळे कर्मचारी हे सगळे आमच्यासोबत आहेत आणि ह्या सगळ्यांच्या मदतीने आम्ही हे काम करतो आहोत.
त्याचबरोबर मला असं वाटतं की आमच्या सगळ्यांच्या आरोग्याची काळजी तितकीच महत्त्वाची आहे आणि म्हणून आम्ही जिल्हा परिषदमध्ये असो किंवा पंचायत समिती स्तरावर असो की पाच टक्के कर्मचाऱ्यांनीच यावं हे आम्ही स्ट्रिक्टली एन्फोर्स केलं. पण तसं होत असताना कामं देखील थांबू नयेत असं अतिशय उत्कृष्ट नियोजन आमच्या सगळ्या गटविकास अधिकारी आणि आमच्या खातेप्रमुखांनी केलेलं आहे. त्यामुळे आमच्या कर्मचाऱ्यांच्या आरोग्याची काळजी असो, मी स्वतः माझ्या अनेक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांशी बोलत असते, फोन करत असते, त्यांची देखील आम्ही त्यांची त्यांना विचारत असते की ते कसे आहेत, त्यांना स्ट्रेस येऊ नये कामाचा, ह्या यासाठी देखील माझा नेहमी प्रयत्न असतो. आणि विशेषतः मेडिकल ऑफिसर्स, कारण ते अतिशय तणावाखाली सध्या काम करतायत, आमचे आरोग्याचे फ्रंटलाईन वर्कर्स अतिशय तणावाखाली काम करतायत, त्यामुळे त्यांच्याशी अधेमध्ये बोलत राहणं आणि त्यांची विचारपूस करत राहणं हे देखील काम आम्ही मी आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांनी सुरू केलेलं आहे. माझी प्रेरणा जी आहे की तुम्ही विचारलं मी कशी काळजी घेते, तर माझी प्रेरणा ही माझ्या वर्कर्सची प्रेरणा ही माझी प्रेरणा आहे. मला जेव्हा दिसतंय की ते लोक इतकं निस्वार्थपणे सर्व्हिस देत आहेत तर त्यातनं मला इन्स्पिरेशन मिळतं आणि then that takes me going. त्याच्यामुळे मी तिथनं प्रेरणा घेत असते. माझे कुटुंबीय ते माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी संवाद साध बोलत असते, त्यांच्याशी फोनवरती आमचं बोलणं होत असतं आणि माझे सगळे सहकारी अधिकारी माझ्यासोबत आहेत. त्याच्यामुळे आम्ही हे संकट त्याचा सामना यशस्वीपणे करतो आहोत आणि ह्याच्या पुढेही करू ह्याची माझी खात्री आहे.
नक्कीच लीनाजी, या सगळ्यामध्ये एक आणखी एक आव्हान सगळ्यांसमोर आहे, विशेषतः प्रशासनासमोर, ते म्हणजे मोबाईल व्हॉट्सअपवरनं येणारे व्हिडिओज. कारण या संपूर्ण परिस्थितीमध्ये अनेक व्हिडिओज जे आहेत, काही फेक व्हिडिओज आहेत, काही चुकीची माहिती पसरवणारे व्हिडिओज आहेत, ते लोकांच्या मोबाईलवर सर्रासपणे व्हायरल होत आहेत. आणि व्हॉट्सअप हे असं माध्यम आहे, टी व्हीपेक्षा सगळ्यात आधी पोहोचतं ते व्हॉट्सअपद्वारे येणारे हे व्हिडिओ, सोशल मीडियाद्वारे येणारी सगळी माहिती. मग चुकीची माहिती पोहोचल्यामुळे त्या जनतेवर, त्यांच्या मनावर कदाचित परिणाम होत असेल आणि त्याला रोखण्यासाठी काय केलं जातंय?
हो, जिल्हा परिषद तशी एन्फोर्समेंट एजन्सी नाही, त्यामुळे पण मला असं वाटतं की जे लोक नेगेटिव्ह रिइन्फोर्समेंट करतायत तर आपण पॉझिटिव्ह रिइन्फोर्समेंट का करू शकत नाही? जे नेगेटिव्ह Batmya जात आहेत तर पॉझिटिव्ह Batmya कशा जातील? आणि याच्याकरता आम्ही गेल्या दहा दिवसामध्ये आमचं सोशल मीडिया प्रेझेन्स आम्ही वाढवलेला आहे. जिल्हा परिषदेचं ट्विटर हँडल आहे, जिल्हा परिषदचं फेसबुक पेज आहे, जिल्हा परिषदचं यूट्यूब चॅनल आहे, ते आम्ही ॲक्टिवेट केलेलं आहे. आणि शासनातर्फे जिल्हा परिषदेमार्फत ज्या काही लहान मोठ्या गोष्टी आम्ही करतो आहोत तर त्याचं प्रसारण हे ह्या सगळ्या सोशल मीडिया नेटवर्कच्या माध्यमातून आम्ही करतो आहोत. दवंडीचा देखील फॉर्मॅट आम्ही करून दिला आणि एक मी स्वतः माझ्या व्हॉइस माझा एक व्हॉइस मेसेज मी रेकॉर्ड करून तो गावोगावी आम्ही देतो आहोत की एक स्टँडर्डाइज्ड मेसेजिंग झालं पाहिजे, म्हणजे सगळ्यांना एक पॉझिटिव्ह आणि बाहेरून येणाऱ्या ज्या Batmya आहेत त्याच्यापेक्षा जिल्हा परिषद किंवा प्रशासनाकडनं जाणाऱ्या ज्या Batmya आहेत तर त्याचा अवलंब केला तर ह्या नेगेटिव्ह न्यूजकडनं किंवा फेक न्यूजपासून मग लोक चूज करतील आपल्याला काय घ्यायचं आहे, आपण फेक न्यूजच्या मागे लागायचं आहे का शासन आणि प्रशासनामार्फत होत असलेले प्रयत्न त्याच्यावरती विश्वास ठेवायचा आहे. आणि मला वाटतं लोक जे आहेत ते प्रशासन आणि शासनाच्या शा करत असलेल्या प्रयत्नांवरती निश्चितपणे विश्वास ठेवतील. आणि तसंच सोशल मेसेजिंग देखील आम्ही जिल्हा परिषदेच्या मार्फत सुरू केलेलं आहे.
नक्कीच लीनाजी, त्यामुळे प्रशासनासमोर आज इतकं मोठं आव्हान, इतकं मोठं संकट उभं राहिलेलं आहे आणि या सगळ्याला सामोरं जात तुम्ही मोठ्या धाडसानं कार्यरत आहात. ही चर्चा अशीच सुरू राहणार आहे. अतिशय दक्षतेनं का कार्यरत आहे लीना बन्सोड, नाशिक इथल्या मुख्य कार्यकारी अधिकारी आपल्यासोबत आहेत. लीनाजी, मुख्यमंत्र्यांनी खरं तर सांगितलेलं आहे की जे अपंग असतील किंवा वयोवृद्ध असतील यांच्यापर्यंत प्रशासनानं किंवा जिल्हा पातळीवर किंवा इतर ठिकाणी सुद्धा घरपोच अत्यावश्यक सेवा सुविधा द्यायच्या आहेत आणि अन्नधान्य असेल ते देखील घरपोच पोहोचवायचं. तर ही यंत्रणा कशा पद्धतीनं कार्यरत आहे आणि हे शक्य आहे का सगळ्या ठिकाणी? आणि दुसरी गोष्ट, जे ज्यांचा इन्कम सोर्स काहीच नाहीये, जे अजिबातच कमवत नाहीये, त्यांची अतिशय बिकट अवस्था ग्रामीण भागामध्ये सुद्धा आजच्या क्षणाला, आजच्या दिवसाला आपल्याला पाहायला मिळतीये, तर त्यांच्या बाबतीत काय केलं जातंय नेमकं प्रशासनाकडनं?
यासाठी जिल्हा परिषदचे एक क्लास वन दर्जाचे अधिकारी आम्ही याकरता नेमलेले आहेत की ज्यांच्यावरती ती एक जबाबदारी दिलेली आहे की असे जे सगळे समाज घटक आहेत त्यांच्यापर्यंत अन्नधान्य पोचणं, त्यांच्यापर्यंत केवळ शासनाने दिलेलं जे रेशन आहे तेच नाही तर इतर जीवनावश्यक वस्तूचा पुरवठा त्यांच्याकरता व्हावा ह्याची जबाबदारी आणि याचं नियोजन ते अतिशय चांगल्या पद्धतीने करतायत. मला आपल्याला सांगायला अतिशय आनंद वाटतो आणि अभिमान वाटतो की पेठमधला एक बचत गट आहे, आता मला त्याचं नाव आठवत नाही, पण पेठ तालुक्यातल्या एका बचत गटाने असं ठरवलं की त्यांच्या गावातल्या अतिशय गरीब म्हणजे सगळ्यात गरीब कुटुंबाला त्यांनी आयडेंटिफाय केलं आणि त्यांच्या वल्नरेबिलिटी रिडक्शन फंडमधनं त्यांनी किराणा खरेदी करून त्या गरीब कुटुंबाला दिला. आता मला सांगा की इतकं चांगलं सोशल नेटवर्किंग गावांमध्ये आहे आणि गाव गावातले लोक एकमेकांसाठी उभे आहेत, स्वतः गरीब असतील पण तरी देखील मनाने अतिशय अतिशय श्रीमंत आहेत आणि स्वतःचीच नव्हे तर इतरांची मदत करायला ते पुढे सरसावले आहेत. असं चित्र देखील आपल्याला गावांमध्ये दिसायला लागलं आहे. आणि म्हणून I see lot of hope. मला हे दिसतं आहे की एकमेकांच्या सहाय्याने, एकमेकांच्या मदतीने, खंबीरपणे एकमेकांच्या पाठीशी राहून गावकरी निश्चितपणे ह्या संकटाचा सामना करत आहेत.
त्याचबरोबर शासकीय यंत्रणा आहे, पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम आहे, शासनाने जो निर्णय घेतलेला आहे त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आमचे फ्रंटलाईन वर्कर्स सरसावलेले आहेत आणि आमची खात्री.
अगदी खरं आहे. आणि याच तुमच्या संपूर्ण टीमचं लीनाजी करावं तितकं कौतुक कमीच आहे, कारण आज राज्यभरामध्ये संपूर्ण प्रशासन ज्या पद्धतीनं काम करतंय त्या सगळ्यांना न्यूज एटीन लोकमतकडनं खरंच सलाम आहे, कौतुक आहे तुमच्या सगळ्यांच्या कामाचं. आपल्यासोबत नाशिकहून मुख्य कार्यकारी अधिकारी लीना बनसोड होत्या. लीनाजी, या चर्चेत सहभागी झाल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. आणि यानंतर वेळ झाली या कार्यक्रमात आज इथेच थांबण्याची. मात्र ताज्या घडामोडींसाठी तुम्ही पाहत राहा न्यूज एटीन लोकमत. घरी राहा, सुरक्षित राहा.